M I D C police station हद्दीत दिनांक सहा एक दोन हजार पंचवीस रोजी संदीप पाटील, पोलीस निरीक्षक, M I D C police station Jalgaon, गुप्त बातमीदारामार्फत सागर हॉटेल व लॉज इथं वेश्या व्यवसाय चालत असल्याची माहिती मिळाल्यानं पोलीस स्टेशनला हजर असलेले पोसई राहुल तायडे, सहाय्यक फौजदार दत्तात्रय बडगुजर, police head constable Rajendra Kandekar, महिला police head constable Sunanda Teli, police constable Imran Beg, police constable Tushar Girase, Rahul Ghete, Chhagan Tayde असे व दोन पंच तसंच एक डमी ग्राहक असे बोलावून डमी ग्राहकास सागर लॉज इथं पाठवलं. सागर लॉज इथं वेश्या व्यवसाय चालत असल्याची खात्री झाल्यानं सागर लॉज इथं तेरा पन्नास वाजता छापा घातला असता तिथं सहा महिला तसंच एक ग्राहक व हॉटेल मॅनेजर कुणाल एकनाथ येरापले, वय पंचवीस वर्ष, राहणार नागसेन नगर, रामेश्वर कॉलनी, जळगाव असे मिळून आले. हॉटेल मॅनेजर या लॉजच्या मालकाबाबत विचारणा केली असता त्यानं लॉजचे मालक सागर नारायण सोनवणे हे लॉजमध्ये वेश्या व्यवसायाकरता बाहेरून महिलांना बोलावून लॉजमध्ये वेश्या व्यवसाय चालवतात याबाबत मॅनेजर यांनी सांगितलं. हॉटेल मॅनेजर यास गुन्ह्यात अटक केली असून हॉटेल मालक सागर सोनवणे हा पसार झाला. सदर पीडित महिलांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना आशादीप वसतिगृह जळगाव इथं दाखल केलंय. सदर कारवाई ही संदीप पाटील तसंच त्यांच्या अधिपत्याखाली वरील नमूद पोलीस स्टाफसह केली आहे. सदर सागर लॉजचे मालक व मॅनेजर यांच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा तपास हा सहाय्यक पोलीस निरीक्षक माधुरी बोरसे ह्या करीत आहे. सदरची छापा कारवाई ही पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, S D P O Sandeep Gavit यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे केली आहे. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.